नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील वझर येथे. वझर हे खूप सुंदर चिखली रोडवरील गाव आहे आणि हे गाव कसं दिसतं, काय काय धार्मिक सांस्कृतिक स्थानं इथे आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा रोड आहे खामगाव चिखली रोड आणि खामगावपासून मी ऑलमोस्ट बावीस किलोमीटर आलो असेल आणि हा आहे वझर फाटा. आता आपण इथनं वझर गावाकडे जाऊया. खूप सुंदर असा रस्ता आहे, नागमोडे घाटांचा रस्ता आहे. इथनं आहे वझर पाच किलोमीटर, हे बघा. आणि हा असा डोंगरातून जाणारा अगदी सुंदर असा रस्ता. याच भागातनं समोर जाणार तर मग ऋषीखोरा आहे, त्यानंतर मग समोर त्याच्याही समोर जाणार तर नागझरी आहे, जिथे नागमंदिर आहे प्राचीन. तर ह्या सगळ्या जागा इकडनं लागणार. आज आपण संपूर्ण वझर दर्शन करणार आहोत आणि त्यानिमित्त मी वझरला जातो आहे. हा अगदी सुंदर असा रस्ता आहे, घाट रस्ता आहे सुंदर, तर तेही मी दाखवतो मधात मधातलं दृश्य. या सुंदरशा घाट रस्त्याने आपण वझरला जातो आहोत. बघा दृश्य किती सुंदर आहे. मेंढी आहेत या सगळ्या, हा खूपच सुंदर. समोर थोड्या अंतरावर वझर गाव आहे, पण इथनं दृश्य बघा किती सुंदर. बहुधा पाऊस येईल, अगदी ढग दाटून आलेत. इथे एक मंदिर आहे, अगदी जा खूप आधी लागतं आहे. हे आहे हनुमंतरायांचं मंदिर. नमस्कार करताना बघा आपण जातो आहोत वझरला. चला, फार सुंदर रस्ता आहे आणि आपण आज संपूर्ण वझर पाहूयात, वझर दर्शन करूयात. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील वझर. किती सगळ्या आहेत ना मेंढ्या. एक ते छोटंसं पिल्लू झालंय खरं तिला.
हे बघा, येऊन पोहोचता या वझर गावी. आल्याला इथे एक सुंदरसं बुद्धविहार आहे. समोर जाणार तर मुख्य चौक आहे, तिकडे मारुतीरायांचं मंदिर आहे आणि हे अगदी सुंदर असं गाव इथनं सुरू होतं, वझर गाव आहे. सो हे गाव मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. आज आपण वझर दर्शन करूया.
आणि हा आहे वझरचा मुख्य चौक. या चौकामधून समोर जो रस्ता जातो तो आधी झोटगा आणि त्यानंतर तुम्हाला नागझरीकडे घेऊन जातो. नागझरीच्या पुढे तुम्ही चिखली हायवेला कनेक्ट होता, तर तो रस्ता इथनंच पुढे जातो. हा वझरचा मुख्य चौक आहे. आणि वझरच्या मुख्य चौकाकडून आपण येऊन पोहोचलो आहे, हे आहे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. इथे अगदी सुंदर बोधिवृक्ष आहे आधी, आणि समोर आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा. चला तर वंदन करूयात. बघा, इथे आहे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही अर्धाकृती प्रतिमा. वंदन करा, नमस्कार करा. आता आपण इथनं जवळच वझरची ग्रामपंचायत आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
ही आहे वझरची ग्रामपंचायत. बघा, आज बंद आहे खरं. समोरच रोड आहे. छान गाव आहे, मोठं गाव आहे. वीस लिटर, वीस लिटर आहे ना, पंधरा लिटर. आणि हे बघा, हे the first time I am seeing. आणि खूप छान आहे. याच्यात पैसे टाकायचे तुम्ही कसे दहा आणि पाच असं कॉईन टाकता तुम्ही आत. अच्छा, आणि इथे कॉईन टाकून तुम्ही इथे आर ओ वॉटर घेऊ शकता. व्हेरी नाईस नो, छान आहे. आज सगळ्या गावांमध्ये व्हावं खरं तर. ही आहे वझरची जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, केंद्र गणेशपूर, पंचायत समिती, खामगाव. स्थापना आहे एकोणीसशे एकोणपन्नास. तर आता आपण जाऊया जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वझर येथे. मी तुम्हाला थोडी दाखवतो. इथे संत गाडगे बाबा वाहनतळी आहे समोर. We go inside. Thank you. बघा, ही लहान मुलांसाठी खेळणी केली आहे तिथे. आणि ही शाळा आहे. समोर जिजामाता कक्ष आहे. हे वर्ग आहे इथले. तुम्ही शिकला आहात तिकडे. जसं यांना नावं दिली आहेत बघा, जसं महात्मा फुले कक्ष, इकडे आहे स्वामी विवेकानंद कक्ष आणि हा परिसर आहे. ही शाळा कितवीपर्यंत आहे? सातवीपर्यंत. बरं, छान आहे.
हे ते खोडं आपलं.
हे आहे वझर चं पोस्ट ऑफिस. बघा लिहिलेलं आहे भारतीय डाक वझर शाखा डाकघर वझर ब्रांच को branch post office four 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 three zero three. हा खामगावचाच पिनकोड आहे खरं तर.
इथे आहे अंगणवाडी, हे अंगणवाडी आहे तिथलं.
अंगणवाडी.
तर आपण करतो आहोत वझर दर्शन आणि वझर दर्शनाच्या पहिल्याच याच्यामध्ये पहिल्याच स्थानी आपण येऊन पोहोचलो आहोत. तर हे आहे कुशीनारा बुद्ध विहार. यावर वेगळा असा व्हिडिओ आहेच, पण मी पटकन तुम्हाला भगवान बुद्धांना वंदन करूया पटकन, हे दाखवतो मी तुम्हाला. अगदी भव्य असं विहार आहे आणि गावची सुरुवातच खरं इथून होते, वझर गावचे. तर तिथे भगवान बुद्धांचं हे सुंदर विहार आहे. वंदन करा, नमस्कार करा, बाबासाहेबांनाही वंदन करा, नमस्कार करा. चला, आणि इथे ना एक देवी मातेचं मंदिर आहे, भवानी देवींचं, तिकडे जातो. तर आतमध्ये भवानी मातेचं अगदी सुंदरसं मंदिर आहे आणि त्यांना इथूनच प्रणाम करा. इकडे महादेव सुद्धा आहे. कारण हे मंदिर लॉक आहे, नाहीतर मी तुम्हाला आतनंही दाखवलं असतं. हे बघा. सो आता आपण ना इथे आणखी जे इतर मंदिर आहे ते पाहूया. तिथे होम हवन कुंड सुद्धा केला आहे, एक पाण्याची टाकी आहे आणि हे आहे इथलं भवानी मातेचं मंदिर. माझ्यासोबत कुटे काका आहे, जे इथले ग्रामस्थ आहे आणि इथे खरं तर खूप युथ आहेत जे इकडे थांबतात. कुटे काका, तुमचा जन्म इथलाच आहे, तर गावाबद्दल सांगा ना.
हो.
फार जुनं गाव आहे खरं तर.
हा जुनं गाव आहे. देवस्थान आहेत, मंदिरं आहेत.
हां, तेही आहे जुनं आहे. हां, हे ऋषी बाबाकडेही लोक फार इथूनच जातात ना.
आजूबाजू हा इथूनच जातात, बाहेरगावून लोक येतात.
हम्म.
श्रावण महिन्यामध्ये गर्दी असते.
हम्म.
हां, दर्शनासाठी येतात,
हम्म.
भंडारे पण होतात.
भंडारे होतात त्यांना.
आता थोडं डेव्हलप झालं ना हे गाव. पूर्वी तुमच्या लहानपणी कसं होतं?
हां, नाही नाही, पहिले डेव्हलप नव्हतं. आता आता चांगलं झालं. त्या पाच पंचवीस वर्षामध्ये गावाचं डेव्हलप झालं, गावाची सुधारणा झाली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर ऋषी महाराजची.
पहिले काही एवढं हे नव्हतं.
सो जाताना ना फारच सुंदर असं हे घर आहे. खरं तर हा वाडा आहे खूप सुंदर असा. गुरुदेव भजनी मंडळ वझर.
जुन्या काळातला आहे.
हे
अच्छा, हा खरं तर या गावचाच फोटो आहे जुन्या काळातला. हे वरणगावकर आहेत है ना, वरणगावकर आहे ना तुम्ही?
हो, khamgaonचे तुमचे पोस्टमास्टर होते का नाही, त्याचे वडील आहेत ते.
ओ अच्छा. आणि हे हा वाडा कोणाचा आहे खरं तर?
हा, दिनकरराव देशमुख पोलीस पाटील होते इथले.
अच्छा, हा देशमुख वाडा आहे खरं तर.
आता तर बंद झालं.
तर हा देशमुख वाड्याचाच भाग आहे, त्यांचं मुख्य प्रवेशद्वार आहे.
हा हा देशमुख.
आणि इथे ना त्यांच्या परिवारातला एक फोटो आहे सुंदरसा, जिथे वेगवेगळे व्यक्ती आहेत त्यांचं नाव दिलेलं आहे.
हा हा हं.
श्री विक्रम पाटील, शिवराज बापू, दिनकर बापू, हसनराव बापू, केशवराव बापू आणि नानासाहेब वरणगावकर. अच्छा, यांचे असे फोटो आहेत खरं तर हे. आणि ना त्यांनी हा चित्ता आहे खरं तर, तो हा तो हा खरं तर आत्ताचा फोटो नाही आहे, आता तर आपलं सगळं बंद आहे.
चित्ता मारलेला हा सिस्टम म्हणजे श- शंभर वर्षाच्या आधीच आहे समजा.
हा शंभर वर्षाच्याही फार आधीचा तो फोटो आहे. तर हे त्यांच्या फॅमिलीचा आहे, खूप सुंदर त्यांचा वाडा आहे. तर आम्ही असंच पाहतो आहोत म्हणून मी इथे आलो होतो. सर, तुमचं काय नाव?
लक्ष्मण दिनकरराव देशमुख.
अच्छा, तर हा अच्छा तुमच्याच फॅमिलीचा आहे.
हां हां हे हां, हे माझे वडील.
हे तुमचे वडील. ओके, हां हां, he looks very handsome.
हां, दिनकरराव.
ओके, बघा, आणि त्यांच्या हातात बंदूक आहेत सगळ्यांच्या.
नाही, बंदूक लायसन होतं ना आमच्याकडे.
ओके ओके, चला मग आता आपण आणखी काही जागा पाहूयात.
हां. balaji बाला
balaji मंदिर द्या.
हो, बालाजीचं मंदिर घेतोय आणि इतरही जागा आहेत त्या पाहतोय.
हां, हो.
आणि आम्ही सोपीनाथ महाराजांच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो. हे सोपीनाथ भगवानांचं, सोपीनाथ महाराजांचं मंदिर आहे. दर्शन घेऊया पटकन. आज इकडे ही नागपंचमी निमित्त कार्यक्रम आहे. बघा, भगवान महादेव आहे, त्यांना सोपीनाथ म्हणून संबोधतात. खूप सुंदर. इथे नागशिडा आहे, आजच्या दिवशी ते ठेवतात. इथे पण भगवान महादेव आहेत. दर्शन घ्या. नागपंचमीची पूजा मांडली आहे इथे बघा. हे नागशिडा आहे. आपण श्री सोपीनाथांचे दर्शन घेतले. इथे खूप सुंदर भजनं सुरू आहेत, कीर्तन सुरू आहे, ते सुद्धा पाहिलं. आता आपण भगवान बालाजींचं दर्शन करूया. त्यांचा कळस इथनं तुम्हाला दिसतो. आज नागपंचमी निमित्त सगळीकडे कार्यक्रम सुरू आहेत. आपण आहोत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील वझर येथे. हे आहे तिथलं श्री बालाजी भगवानांचं मंदिर. आज इथेही कार्यक्रम आहे. ते गरुड देव आहेत. आपण भगवान बालाजींच्या मंदिरात आहोत. चला बालाजी भगवानांचं दर्शन घेऊया. ते यज्ञकुंड केलं आहे, का-, कासव आहे, जय विजय आहे ते बघा. आणि इथे इथे भगवान बालाजी आहेत, ते सुंदर स्वरूप आहे. चला मी तुमचं दर्शन घडवतो पटकन. खूप सुंदर, नमस्कार करा. तर इथे बालाजी भगवानांची जुनी प्रतिमा आहे. रायभान पटवाल सर माझ्यासोबत आहेत. नमस्कार भगवान आहेत मुख्य, यांचं दर्शन घ्या, नमस्कार करा. गोविंदा गोविंदा. आणि इथे प्रभू श्रीराम आहेत आणि हे सगळे इथले गावकरी आहेत. चला खाली ना आज भजन कीर्तन सगळं सुरू आहे, कारण आज नागपंचमी आहे. होय होय, एक मिनिट. हे अख्खं गाव इथनं दिसतं, वझर गाव आहे खरं. तिकडनं अगदी सुरू होतं हे सुंदर असं. हे जे मंदिर सोपेनाथांचं मंदिर आहे, त्याचा कळस आहे आणि हा जो कळस आहे तो बालाजी भगवानांच्या मंदिराचा आहे. इथनं मागे खोरा दिसतो आणि
हा डोंगराच्या कडेला वसलेलं गाव आहे.
हा डोंगरदऱ्याच्या कडेला वसलेलं वझर हे गाव.
दरीत बसलेलं गाव. हा.
हो का? हो, खूप सुंदर. इथे काय धरण सारखं आहे ना छोटंसं, पाझर तलाव.
नाही, थोडंसं ते. हा, नाही नाही, का पाट बनते, कट्टे म्हणतात त्याला.
हम्म, अच्छा,
छोटे छोटे. पाणी अडवा, पाणी जिरवायचे.
सुंदर गाव आहे हे. वझर गावचं सुंदरसं दृश्य आहे. या सगळ्या दऱ्या अगदी सुंदर अशा, आणि आता सध्या श्रावण आहे आणि त्यानिमित्त हिरवळ सगळीकडे तुम्हाला दिसेल. डोंगर आहेत सुंदर असे तुम्हाला, हे सगळीकडे खरं तर या गावच्या आसपास तुम्हाला डोंगर दिसतील. डोंगर रांगच आहे खरं तर. आणि इकडे आहे हे गाव.
जुनी वस्ती आहे.
हा, जुनी वस्तू. इकडे कोणता एरिया आहे?
या बंजारा समाज.
बन मी इकडे मेहकरमध्ये तिकडे भानुदास महाराजांच्या मंदिरात गेलो होतो आणि मी सेवालाल महाराजांच्या मंदिरात पण गेलो होतो.
अच्छा अच्छा. हा.
पोहरा पोहरादेवीला. खूप सुंदर जागा आहे, त्याचे व्हिडिओ पण आहेत माझे. छान, ते जागा खूप सुंदर आहे पोहरागड.
जिग्रजच्या भागात.
हा, मी मी मानोऱ्यातून गेलो होतो, मानोऱ्यातून डायरेक्ट पोहरादेवीला.
हा.
हा, मानोऱ्या छान जागा आहे. हे सगळे इथले ग्रामस्थ आहे, ज्यांनी थोडे माहिती सुद्धा दिली मला आणि फार चांगलं. धन्यवाद, thank you very much. चला आपण निघूया. काका मला खूप माहिती देते. काका काय नाव तुमचं?
ठाकूर सिंग चतुर पटवाळे.
अच्छा, thank you very much. अच्छा, हाच महत्वाचा रस्ता आहे,
हा, कुठले जातो तुम्ही तुम्ही फिरून येतो तरी याला तर याच रस्त्यावर.
सगळीकडून तुम्हाला इकडेच यावं लागतं. आणि इकडे ग्रामपंचायत आहे.
हे ग्रामपंचायत.
हम्म, आणि खामगावपासून ऑलमोस्ट पंचवीस किलोमीटरवर वझर गाव आहे. आल्याला इकडे मारुतींचं एक मंदिर आहे.
इथनंच तुम्ही समोर गेलात तर नागझरी हाच रस्ता ना समोर, हे आहे मारुतीरायांचं मंदिर.
आहे ना घरी
तर आपण वझरच्या मारुतीरायांच्या मंदिरामध्ये आलो आहोत. आल्या आल्या इथे भगवान महादेव दिसतील तुम्हाला, नंदी देव दिसतील बघा. आणि यावर दूध सुद्धा चढवलं आहे आज नागपंचमी आहे म्हणून. इतरही काही भग्नावशेष आहे, जसं की इथे प्रतिमा होते आहे मारुतीरायांचं मंदिर. हे खरं जुनं मंदिर होतं इथलं, पण आता ते रिनोव्हेट केलं आहे, नवीन बनवलं आहे. आतली प्रतिमा तेवढीच जुनी आहे. आणि हे आहेत इथले भगवान मारुतीराया, मारुतीरायांचं सुंदर स्वरूप. नमस्कार करा बघा, छान. खरं मंदिर आत्ता नवीन बांधलं आहे, पण हे स्थान फार पुरातन असं आहे. चला बाहेर जाऊया आपण.
आणि हे सगळे माझे वझरचे मित्र आहेत. तुम्ही कितवीत आहेत खरं तर?
सातवी.
सगळे सातवीत आहेत?
आठवी.
आठवीमध्ये आहेत. तुम्ही या इकडे या शाळेमध्येच आहात की नवीन शाळा?
हा पण
इथे आणखी एक शाळा आहे ना, काय नाव आहे त्याचं?
हा हो पंढरीनाथ जगन्नाथ हे पाटील.
जगन्नाथ पंढरीनाथ पाटील माध्यमिक विद्यालय वझर.
त्यामध्ये आहेस तू है ना? ती कितवीपर्यंत आहे?
दहावी.
दहावीपर्यंत. ओके, अच्छा.
आठवी ते दहावी.
आणि काय काय सांगशील तुमच्या गावात यायचं की नाही अनेकांनी? वेगवेगळे मंदिर आहेत इथे, पाहण्यासारख्या जागा आहे, जसं ऋषीखोरा आहे, नागझरी जे गाव आहे तिकडूनही इकडून जाता येतं. खूप सुंदर गाव आहे. चला, thank you very much. हे सगळे मुलं माझ्यासोबत इथपर्यंत आले, वेगवेगळ्या ठिकाणी मला या सगळ्या जागा पाहण्यामध्ये त्यांनी मदत केली. आणि हे काका, त्यांचाही खूप खूप आभार. Thank you very much. तुमचं काय नाव?
रमेश समाधान कोकाटे.
अच्छा, रमेश काका, thank you very much. तुम्ही हे काका माझ्यासोबत सगळ्या इकडे थांबले, त्यांनी हे सगळं माहिती मला दिली आणि सगळं सोबत होते ते इथपर्यंत. खूप खूप आभार. Thank you very much. चला आता आपणही निघूया. मारुतीरायांचं दर्शन झालं आहे, इतर जे स्थान आहे तर सगळ्यांचे आपण दर्शन घेतले, आता आपण निघूयात. हे माझं वझर दर्शन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण संपूर्ण वझर पाहिलं. वझरमध्ये जे इतर मंदिरं आहेत सगळे तेही मी तुम्हाला दाखवले, विविध धर्मीय जे स्थान आहे ते पाहिलं, हे गाव कसं दिसतं एकंदर हे सगळं मी तुम्हाला दाखवलं. इथे जवळपास ऋषीखोरा आहे, त्यानंतर अगदी सुंदर असं नागझरीचं नागदेवताचं मंदिर आहे, तेही तुम्ही पाहू शकता. अशा अनेक जागा आहेत, अगदी निसर्गरम्य परिसर आहे जो विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामध्ये येतो, चिखली रोडकडे. सो तुम्हाला वेळ मिळाल्यास तुम्ही इथे नक्की या, या सगळ्या जागा नक्की बघा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.
Shri Jagannath Pandharinath Patil माध्यमिक विद्यालय वझर.
हे बघा, त्याचं ॲक्च्युली एक बोर्ड आहे इथे. तर ही आहे श्री शिवेश्वर शैक्षणिक क्रीडा व सांस्कृतिक संस्था सावंगी अ द्वारे संचालित श्री जगन्नाथ पंढरीनाथ पाटील माध्यमिक विद्यालय, वझर, तालुका खामगाव.
लागला.
स्थापना आहे दोन हजार आठ, जिल्हा बुलढाणा.
आठवी ते दहावी.
आठवी ते दहावीसाठी. आणि तू आहेस याचा विद्यार्थी?
मी बी.
तू पण आहेस? तू कितवीला आहे?
आणि हा बी आठवी.
आठ. आणि तू आठवीलाच आहे?
आठवी.
ओके, वा, ग्रेट. चला, चांगली गोष्ट आहे. आणि कोण कोण या विद्यालयातून येतात मला नक्की सांगा कमेंट करून. चला आता आपण जाऊयात. इकडनं अगदी सुंदर एक दरी आहे आणि मग त्याच्यासमोरच तुम्हाला वझर गाव दिसतं.